तर हाय मित्रांनो, आता आजचा ब्लॉग आपण बनवत आहोत महाबराची मिसळ. तर ही महाबराची मिसळ जी पुण्यातली ओरिजिनल फेमस मिसळ आहे, ती आता ही ठाण्यात जाण्याकडे ब्रांच उघडली आहे आणि ही ठाणा स्टेशनच्या जवळच आहे एकदम. तर तुम्ही बघाल, ही तळापालीचा जो रोड आहे तर आणि पंजाब नॅशनल बँकच्या इथेच आलेली आहे ही मिसळ ठाण्यामध्ये. ही एकदम अस्सल मराठी स्वाद असलेली पुण्यातील झणझणीत फेमस अशी मिसळ आहे. आणि ही मी टेस्ट आता तिसऱ्यांदा करत आहे. आता आज मी फॅमिलीसोबत आलेलो आहे आणि ही ठाणा स्टेशनपासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. हे पंजाब नॅशनल बँकच्या पुढे आणि ही जी ठाणे मध्यवर्ती जिल्हा बँक आहे ना, त्या समोरच आहे. तर तुम्ही एकदम वॉकेबल डिस्टन्स आहे, 1 मिनिटाच्या अंतरावरती यावं चालत. आणि हा सॅटीचा पूल तुम्ही वरती बघत असाल, हे तलावपलीकडे जातो हा समोरचा मार्ग. ही आहे आपली महाबराची मिसळ. तर ही पुणेरी मिसळ आहे आणि ही आता आपण जातो, मी फॅमिलीसोबत जाते आज इकडे या महाबराची मिसळची टेस्ट करायला. आणि ही जी टेस्ट तुम्ही बघाल तर एकदम सुंदर अशी टेस्ट आहे. तर मी मामलेदारची पण मिसळ खाल्लेली आहे आणि मल्हारच्याकडे सुरूची मिसळ म्हणून फेमस आहे, ती पण खाल्लेली आहे. पण ही जी मिसळ आहे तर तुम्ही खाल तर तुम्हाला एकदम मजा येईल खायला, जबरदस्त अशी मिसळ आहे ही. तर ह्यांच्याकडे मी बघाल तर बघा ही महाबराची मिसळ. तर यांनी त्यांच्या मिसळबद्दलच माहिती दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही ही मिसळ खाल तर तुम्हाला अशी काय ॲसिडिटी वगैरे अशी त्रास होणार नाही. हे एकदम घरगुती पद्धतीने हे बनवतात मिसळ आहे. तर बघा, हे त्यांनी माहिती दिलेली आहे त्यांच्या मिसळबद्दल. तुम्ही जरूर यावं इकडे आणि मिसळचा आस्वाद घ्यावा. तुम्ही एकदा खाल तर तुम्हाला वाटेल की आपण पुन्हा पुन्हा खाऊया, अशी यांनी बनवली आहे मिसळ. आणि याच्यात हे लोकांची जी स्पेशल थाळी आहे ना, त्याच्यामध्ये ते छास आणि स्वीट्स वगैरे ॲड करतात त्यामध्ये. आणि जी नॉर्मल मिसळ आहे ते 80 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये आपलं जस्ट मिसळ पाव वगैरे या देतात त्या आपल्या नेहमीप्रमाणे. पण यांचं एक खास वैशिष्ट्य असं मी बघितलं आहे, आपण नेहमी जेव्हा मिसळ पाव खायला जातो कुठेही तर ते सगळं मिसळ वगैरे एकत्र करून देतात आपल्याला, रस्सा बिस्सा टाकून. पण यांच्याकडे मी आता बघतोय तर हे आपल्याला आता ती जी थाळी येईल ना, तेव्हा तुम्हाला दाखवतो मी, तर ते कसं त्या पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली आहे मिसळची. तर तुम्ही बघाल त्यांना रस्सा त्यांनी एक वेगळा ठेवला बकेटमध्ये आणि प्लस फरसाण वेगळं, कांदा लिंबू वेगळा, स्वीट्स वेगळे. परत तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्याला ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता तुम्ही त्यामध्ये. तर हे त्यांची वरची लॉबी आहे, ही AC lobby आहे वरती फर्स्ट फ्लोअरला. तर छोटीशी आहे पण सुंदर आहे. आणि हे मिसळचे दर आहेत बघा, हे तुम्ही पॉज करून बघू शकता की मिसळचे हे चॉकलेट वगैरे, स्ट्रॉबेरी मिल्कशेक, आईस्क्रीम. 120 रुपयाला त्यांची आली बघा. आता ही मिसळ आली आहे. तर तुम्ही त्यांची मांडणी बघावा. ही साधी लेफ्ट साईडला आहे बघा, ही साधीवाली आहे आणि दुसरीवाली आहे ती हे बघा, ही स्पेशल वाली आहे. स्पेशलमध्ये तुम्हाला गुलाबजाम, दही, कांदा, लिंबू तर येतं सगळ्यामध्येच. मटकीची एक वेगळी वाटी दिलेली आपल्याला, फरसाण दिले, बुंदी. ही साधीवाली, त्यामध्ये तुम्हाला छास येत नाही. आम्ही छास मागवलं आहे एक्स्ट्रा, पण साध्या मिसळमध्ये छास येत नाही, विदाऊट छास येतं. 2 पाव एक्स्ट्रा आपले मिळतात. आणि बादलीमध्ये त्यांनी आपल्याला रस्सा दिलेला आहे तो. आणि यांचा रस्सा पण असा जबरदस्त असा घरगुती टेस्ट असा असलेला रस्सा आहे. तर बघा मध्ये तुमची ते फरसाणवाली आपली डिश आहे, छास आहे सुंदर असं.
सारा आता सारा टेस्ट करते, पण सारा काय खात नाही मिसळ, तिला फक्त इडली आवडते. तर तिला आम्ही घेऊन आलो तरी पण आता आमची फॅमिली आज ह्या मिसळचा स्वाद घेणार आहे. हे गुलाबजाम, दही, कांदा, लिंबू, मटकी, शेव, बुंदी आणि ही आपली रस्सा आणि ताक. हा यांचं छास पण एकदम सुंदर आहे. यांचं छास तुम्ही बघाल ना तर फार सुंदर असं छास आहे. तर आता मी थोड्याच वेळात चालू करतो आहे आम्ही आता मिसळाचा आस्वाद घ्यायला. तर हा ब्लॉग आम्ही आता झालेला आहे, शूट करून झालेला आहे. तर ही छोटी अशी यांची जागा आहे यांची वरती. जवळजवळ यांच्याकडे दोन दोन चार टोटल म्हणजे चार चारचे असे चार ग्रुप बसू शकतात असे त्यांनी बनवले वरती अरेंजमेंट. छोटं आहे पण मस्त बनवलं आहे अरेंजमेंट. तुम्ही जरूर इकडे येऊन टेस्ट करावी मिसळ, माझी इच्छा आहे. तुम्ही हे समृद्धी आहे. चला तर आता बघूया, सुरुवात करूया आपण खायला मिसळ. मी आता इथं ब्लॉग थांबवतो आहे, तर आम्ही टेस्ट करायला चालू करतो मिसळ. तर मित्रांनो, ही जी मिसळ आहे पुणेरी मिसळ आहे आणि ह्यांची पुण्यात ह्यांच्या जवळजवळ 6 ते 7 ब्रांच आहेत. म्हणजे हडपसर, परत आळंदी, खराडी, कोथरूड, पुणे सिटी, बारामती अशा यांच्या पुण्यामध्ये जवळजवळ 6 ब्रांच आहेत. आणि ही जी आता यांनी प्रथमच आपल्या ठाण्यामध्ये ब्रांच ओपन केलेली आहे. तर तुम्ही या मिसळीचा नक्कीच आस्वाद घेतला पाहिजे. आणि तुम्ही बघाल तर ह्यांची जी टेस्ट मी बघितली तर फार सुंदर अशी टेस्ट आहे. आणि ही ब्रांच आपल्या ठाणा स्टेशनमध्ये अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर ही पुण्यातली ब्रांच आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे आपण ह्यांना प्रतिसाद दिला पाहिजे एक मराठी माणूस म्हणून. तर मी पण हे टेस्ट केलेली आहे. तर आपलीच मराठी मिसळ आता ठाण्यामध्ये आलेली आहे. तर मी सगळ्या आपल्या मराठी बांधवांनी इकडे जरूर यावे आणि सगळ्या बाकीच्यांनी पण यावे, असं नाही मी बोलत, सगळ्यांनी यावे. पण जास्त मराठी लोकांना आवडतीचा पदार्थ हा मिसळ आहे मराठी लोकांचा. मिसळपाव हा आपला पारंपरिक पदार्थ, जसं वडापाव, तसं मिसळपाव.
Baby, you're a rolling star.
चला तर आपण इथं Blog पण चालू करू आता.
Baby, you're a shining spark.
साराला मी आता हे करतो, सॉफ्टी देतो साराला.
You are. Baby, you're the queen of my heart. Baby, what are you made of, my girl? My girl. I can't take my eyes off you, moving like I never do. You do. You make me do. You can't take your eyes off mine. The way you move is calling my soul. Do, do, do. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with your body. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with my body.
Maybe it's the drink is so, maybe it's the way you're just so wrong, so wrong. Maybe I can let this go. Maybe I just need a cool right now, right now. I can't take my eyes from you, moving like I never do. You do, you make me do. You can't take your eyes off me. Move you move is calling my soul. Do, do, do. Ooh.